जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी व मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात, 16 लक्ष 95 हजार 60 रुपये किंमतीचे सोन्याचे दागिने आरोपीकडून जप्त. 10 एप्रिल 2025 रोजी रोजी फिर्यादी परेश मुकेश कोठारी राहणार अशोकनगर कांदिवली पूर्व मुंबई हे शहादा येथून शिरपूरला कालीपिली वाहन क्रमांक MH 18 N 6577 हिच्यात बसून सोन्याचे दागिने विक्री करणेकामी जात असताना त्यांच्या शेजारी बसलेल्या एका अज्ञात इसमाने फिर्यादी यांनी गाडीच्या कॅरीवर ठेवलेल्या बॅगेतून एकूण 18 लक्ष 56 हजार 310 रुपये किमतीचे एकूण 215.85 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने लबाडीच्या इराद्याने चोरून नेले, म्हणून सारंगखेडा पोलीस ठाणे येथे फौज गुरन 116/2025 भान्यास 2023 चे कलम 303 (2), 303 (C) प्रमाणे दिनांक 28 जून 2025 रोजी गुन्हा नोंद आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेमार्फत समांतर तपास सुरू असताना 31 जुलै 2025 रोजी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, फिर्यादीने सांगितल्याप्रमाणे सदर इसम हा शहादा शहरातील धान्य मार्केट परिसरात संशयितरित्या फिरत असून सदर इसमाचा शोध घेऊन गुन्ह्यासंबंधी विचारपूस करण्याबाबत पथकास आदेशित केले. त्यानुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सदर इसमाचा शोध घेत असताना सदर इसम हा धान्य मार्केट परिसरातील मागील बाजूस मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव मगनचिमा वसावे राहणार खरवडचा आगरबारी पाडा धडगाव नंदुरबार असे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने 2 ते 3 महिन्यापूर्वी शहादा शिरपूर रस्त्याने कालीपिली वाहनात बसला असताना त्याच्या शेजारी बसलेल्या एका इसमाने गाडीच्या कॅरीवर ठेवलेल्या बंगेतून सोन्याचे दागिने चोरी केल्याचे सांगितले. सदर इसमास सारंगखेडा पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देऊन त्यास गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील गेल्या मालापैकी 16 लक्ष 95 हजार 60 रुपये किमतीचे 197.10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. सदरची कारवाई नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, सारंगखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश वावरे, पोलीस उपनिरीक्षक किरण बाहे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस हवालदार पुरुषोत्तम सोनार, मोहन ढमढेरे, पोलीस नाईक विकास कापुरे, अविनाश चव्हाण, पोलीस शिपाई शोएब शेख, सतीश घुले, भरत ओगले यांच्या पथकाने केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.